तुम्ही बघू शकता देवनार मार्केटमध्ये आता आपण सध्या आलेलो आहे. छान असे बोकड विक्रीसाठी उपलब्ध आहेत. आता इथं आपण माहिती घेतली अशी, पण याचा मालक जो आहे तो इथे सध्या अवेलेबल नाही. तरी पण तुम्ही बघू शकता छान असे बोकड आहेत. हा पण बघा मस्त आहे, छान असा क्वालिटीमध्ये आहे. देवनार मार्केट, देवनार मार्केट म्हणजे काय तुम्ही आज बघू शकता. खूप असा मोठा देवनार मार्केट आहे. तुम्ही बघू शकता लांब लांबपर्यंत भाडे लागलेले आहेत. कोणाला हवे असेल तर तुम्ही नक्की या. बघू शकता लांबपर्यंत असा मोठा देवनार मार्केट आहे. चला तर आपण दुसरीकडे जाऊन बघू आता काय आहे का विक्रीसाठी. तुम्ही बघू शकता यामध्ये 12,000 पासून ते 20 ते 30,000 पर्यंत आहेत. हा पण मस्त आहे बोकड बघा, बघू शकता तुम्ही. आपण माहिती घेतली, बघू आपण नंबर भेटतो का यांचा. छान असे बोकड आहेत. हा बीटल क्रॉसमध्ये आहे, छान आहे.
आ गया
हे भी छोटा आहे.
आप पेशाब करने गया क्या? कौन कौन? मेरा भाई का है। अरे अरे रुको भाई, अरे
श्री सोजत सब सब में है भाई, बर्बरी बर्बरी में है.
हिरन चाप है ये हिरन चाप है। जो कलर पसंद आता वो ले लो। ये लो,
तर लाईव्ह सौदा चालू आहे इथे, बघू आपण सौदा कितीपर्यंत होतोय.
ये भी है
छान असा आहे, बकरे मस्त आहेत या भाड्यामध्ये, तुम्ही बघू शकता. बीटल क्रॉसमध्ये देख मग अशी बघितलं होता सोजतमध्ये छोटासा असा आहे बोकड, भेटतोय का बघू आपण तो.
हिरन चाप ही है भाई।
कलर मस्त आहे,
एक चीज कश्मीरी पालते, कश्मीरी
काश्मीरीमध्ये पण आहे, बघू शकता तुम्ही, छान असं आहे.
लो, एक नंबर चीज है। सिर्फ हिला दी ना, एकदम शाइनिंग आ रही है। गाड़ी में आया ना थोड़ा गंदा हो गया। ये देखो, सिर्फ हिलाने की देर है बच्चे को। अपन बच्चे अच्छे मिलेंगे। ये दो दो दांत के बकरे हैं। हाँ
जो भाडा मालक बोल रहा है की भाडा मालक बोलतोय की हे 2 ते 3 दात पर्यंत आहेत सर्व बोकड, मस्त आहेत. पुढे जाऊन छान असे बोकड होऊ शकतात, बारके पण आहेत त्यातले. कलर कॉम्बिनेशन मस्त आहे त्याच्यामध्ये, बघू शकता.
ये इधर भाई,
नहीं, देखो आराम से आप बाद में लो पालोगे आप अच्छी तरह देखो बाद में।
14,000 किंमत सांगितलेली आहे. सौदा चालू आहे, बघू सौदा होतोय का.